Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. प्रभाग क्र. एकोणीस मध्ये भाजपाचा दबदबा, राष्ट्रवादी शरद पवार गटालाही यश. बातमी. अकोला महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस मध्ये कौलखेड खदान येथील प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये राजकीय चुरस पाहायला मिळाली. या प्रभागात भारतीय जनता पार्टीच्या तीन उमेदवारांनी तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटच्या एका उमेदवाराने भरघोस मतांनी विजय मिळवला आहे. प्रभाग एकोणीस मधून भाजपाचे धनंजय गणपत धबाले यांना त्रेपन्नशे अठ्ठ्याण्णव मते मिळून ते विजयी ठरले. प्रभाग एकोणीस ब मधून भाजपाचे गजानन शालिग्राम सोनोने यांनी पाच हजार बत्तीस मते मिळवत बाजी मारली. प्रभाग एकोणीस क मधून भाजपाच्या सौ. योगिताताई गणेश पावसाळे यांनी तब्बल बासष्टशे एकसष्ट मते मिळवून दणदणीत विजय मिळवला. तर प्रभाग एकोणीस ड मधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटच्या सौ. पूजाताई पंकज गावंडे यांनी चौपन्नशे एकोणतीस मते मिळवत विजय संपादन केला. या निकालामुळे प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये भाजपाचा प्रभाव अधोरेखित झाला असून मतदारांनी विकासाला कौल दिल्याची चर्चा शहरात होत आहे.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन।
महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठीसाठी मराठीसाठी अकोला प्रतिनिधी सागर दनोरीकर. पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
Audio Jungle.